हिंदू राष्ट्रांगभूता.
प्रभो शक्तिमन् हिंदू राष्ट्रांगभूता.
इमे सादरं त्वा नमामो वयम्.
इमे सादरं त्वा नमामो वयम्.
त्वदीयाय कार्याय बद्धा कटियम्.
त्वदीयाय कार्याय बद्धा कटियम्.
स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला नवापूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे भव्य मशाल रॅली. दिनांक 14 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नवापूर शाखेतर्फे अखंड भारत दिनानिमित्त भव्य मशाल रॅलीचं आयोजन करण्यात आलं. रॅलीची सुरुवात दत्त मंदिर परिसरातून सायंकाळी करण्यात आली. प्रारंभी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची प्रार्थना घेण्यात आली. यानंतर ज्येष्ठ स्वयंसेवक राजेंद्र गावित यांनी स्वयंसेवकांना मार्गदर्शन करताना अखंड भारताचे महत्त्व स्पष्ट केले. त्यांनी सांगितले की भारत आज बलाढ्य देशांच्या यादीत सामील झाला असून गेल्या अनेक वर्षांपासून संघ अखंड भारत दिन साजरा करीत आहे. एक दिवस असा येईल की अखंड भारताची निर्मिती नक्कीच होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मशाल रॅली दत्त मंदिरपासून जुनी पोस्ट गल्ली, लाईट बाजार, नारायणपूर रोड, जनता पार्क, मंगलदास पार्क, साई मंदिर, main road, bus stand, doctor Babasaheb Ambedkar चौक मार्गे पुन्हा दत्त मंदिर परिसरात संपन्न झाली. या रॅली दरम्यान युवकांनी भारत माता की जय, अखंड भारत, समर्थ भारत, वंदे मातरम अशा घोषणांनी शहर दुमदुमून टाकले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांनी मोठी मेहनत घेतली. रॅली दरम्यान नवापूर पोलीस ठाण्याच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला.
लागतो. तर अखंड भारत दिवस आपल्याला जो काढावा लागतो, ही आपली शोकांतिका आहे की आपला देश काही लोकांनी त्यावेळेस निर्णय घेऊन विभाजित केला. आपल्या देशाला विभाजन जे झालेलं आहे ते दुर्दैवी आहे आणि ते दुर्दैवी विभाजन आपल्याला मान्य नाही. म्हणून शेकडो वर्षांपासून आपण हा जो दिवस आहे, अखंड भारत दिवस, म्हणजे हे हिंदू राष्ट्र हे अखंड होतं, अखंड आहे आणि आपल्या सगळ्या स्वयंसेवकांच्या बलबुत्यावरती आपण याला अखंड करू, याच्यासाठी एक संकल्प
आपल्या देशाची फाळणी झाली होती. त्या अनुषंगाने यापुढे आपला भारत देश हा अखंड व्हायला पाहिजे म्हणून आपण एक संकल्प घेऊन दरवर्षी 14 ऑगस्ट रोजी एक मशाल यात्रा काढत असतो आणि अखंड भारत या माध्यमातून सगळे नवापूरकर वासी संघाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी मशाल यात्रा काढत असतो. तरी मी 14 ऑगस्ट अखंड भारत दिनानिमित्ताने आज मी या ठिकाणी धर्मप्रेमी राजूदादा गावित यांना या ठिकाणी आमंत्रित करतो की अखंड भारत दिनानिमित्त त्यांनी दोन चार शब्द या आपल्या समस्त हिंदू बांधवांना या ठिकाणी प्रबोधन करावं असं मी राजूदादांना आवाहन करतो.
दरवर्षाप्रमाणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे 14 ऑगस्ट रोजी अखंड भारत दिवस आपण साजरा करतोय. बंधूंनो, 1947 ला 14 ऑगस्टला रात्री 12 वाजता अखंड भारताचे 3 छकले झाले. पूर्व पाकिस्तान, पश्चिम पाकिस्तान आणि भारत. मित्रांनो, आपला देश हळूहळू खंडित झाला. नेपाळ अलग झाला, त्याच्यानंतर म्यानमार अलग झाला, कुठे ब्रह्मदेश अलग होऊन गेला आणि हळूहळू भारताचे छकले झाले. आणि आजपासून 77 वर्षापूर्वी आपल्या देशाचे तुकडे झाले. तुम्हा आम्हासारख्या त्यावेळेस सुद्धा कितीतरी लाखो लोकांना याचा खूप वेदना झाल्या, पण करणार काय?